तर हाय पब्लिक, आज आपल्याला जायचं होतं कांद्याचं रोप आणायला. रोप आणायला कुठं जायचं व्हिडिओमध्ये आपल्याला पुढं समजून जाईल, व्हिडिओ पूर्ण बघा. आणि आपल्या अनुली तिला लागली होती तहान, ती म्हणे पाणी आणा. आपण काय डायरेक्ट घेऊन आलो ऑरेंज. विषय कसा आहे, चला तर मग भेटूया पुढं. तर फायनली पब्लिक आपण पोहोचलेलो आहे रोपाच्या प्लॉटमध्ये. रोप कसा आहे नाद आपण बघू शकता. आणि हा प्लॉट आहे आपले गावचे प्रगतशील शेतकरी रवी भाऊ असणे यांचा. रोप बघा कसा आहे भाऊ नाद. आणि ही आपली मालती आणि समोर आहे अनुली. आणि पब्लिक बघून घ्या मित्रांनो, नुसती गर्दीच गर्दी. ही सगळे रोपासाठी आलेले बाहेर गावून. त्यानंतर या अनुलीने काय रोपाची डायरेक्ट डिझाईनच बनवून टाकली भाऊ. डिझाईन कशी आहे भावानं कमेंट करून सांगा. आणि हा प्लॉट इतका लांब होता, डायरेक्ट नजरच पुराणा. आणि हेच आहे आपले रवी भाऊ असणे, आपले गावचे कांदा किंग म्हणून ओळखले जाणारे. आणि प्लॉट बघा भावानं, डायरेक्ट नजर पुराणा, इतके लांब लांब पट्टे आहे भावाचे. मग काय मित्रांनो, फायनली आलो आपण आपल्या पॉईंटवर. गाडी खाली करायला लावून दिली आणि हे आपलं पब्लिक गाडी खाली करू राहिलं. आणि इकडं लागवड पण चालू झालेली आहे. चला तर मग बघूया आपण लागवड कशी चालू आहे. आणि ह्या पद्धतीने अशी लागवड चालू आहे मित्रांनो, बघू शकता कशी लागवड मग नाद. आणि मित्रांनो आपण पाहू शकता सगळं आपलं पब्लिक रोपाकडे पळायला लागलं. पण ह्या अनुली आणि ही मालती यांनी पहिले डब्याचा शोध घेतला. आणि हा आपला गणेश भाऊ झोप घेऊन परत जेवायला आलेला आहे, बघू शकता आपण.
झोप घेऊन भाकर.
मग मित्रांनो फायनली आपण आलो या भावांकडे. या भावांचं चालू होतं शूटिंगचं नियोजन. मग व्हिडिओ कसा झाला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. धन्यवाद.